नमस्कार मंडळी, जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज इंग्रजी महिन्यातला शेवटचा दिवस या वर्षाचा, 31 डिसेंबर. तर सगळ्यांना वर्ष चांगलंच गेलं असेल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि येणारं उद्याचं वर्षसुद्धा खूप छान जावो, सर्वांना आनंदाचं, भरभराटीचं, आरोग्यमय व्हावं, आनंदी जीवन जगावं सगळ्यांनी. तर चला, आज आपल्याकडे आलेत मासे आणि ते चिलापी. तर एवढे मासे का आहेत, तर आमच्या अण्णांचे मित्र यायचे, तर त्यांनी हॉटेलमध्ये जाणं आज नाकारलं आणि त्यांनी म्हटले आज आपल्याला घरीच खायचेत मासे. तर त्यांनी दिलेत मासे आणून चिलापी. तर आता त्यांच्यासाठी मला ते परतायचेत तेलात, पण त्यांना मसाल्यातले नको आहेत, त्यांना पाहिजेत हळदी मिठाचे फक्त. तर आपण चांगले ते आता हे मासे 3 किलो आहेत. तर मी आता ते चांगले स्वच्छ धुवून घेते 2 पाण्याने. तर आमच्या नदीवरतीच मिळतात चांगले मासे आणि नदीचेच आहेत ते, काय बाहेरून आलेले नाहीत. आणि ते चांगले स्वच्छ 2 पाण्याने बघा मी मस्तपैकी खळकन धुवून घेते आणि छान आपण असे मस्त हळदी मिठातले परतणार आहोत. तव्यावरती काय 4-5च बसतात, मग त्या हिशोबाने मी आता ह्याचे 4 तवे होतील. तर जवळजवळ नाही म्हटलं तरी 20 मासे आहेत हे सगळे. तर अगोदरच तिथून ते सगळे घाण काढून आणलेत, धुवून आणलेत, पण घरी आल्यावरती ते चांगले स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा मी धुवून घेतले. तर आता त्याला आपण ना मस्तपैकी हळदी मीठ लावून घेऊ. खरं वर्ष तर आपलं गुढीपाडव्याच्या वेळेस चैत्र महिन्यात बदलत असतं, पण आता हे इंग्रजी महिन्यांचं कॅलेंडरचं वर्ष संपलं आहे. तर असं प्रत्येकाचे सण साजरे केलेच पाहिजेत. तर चला आता मी ना हळद मीठ लावून घेते आणि एक एक तवा करून असे मी 4 वेळा ते परतणार आहेत. तर ते काप केलेत ना त्यामध्ये चांगल्यापैकी म्हणजे हळद मीठ घालून घेतले. मसाल्याचं पण करणार, पण अगोदर त्यांना हळदी मिठातलं हवं आहे. तर मी हळदी मीठ लावून घेतलं चांगलं चोळून मस्तपैकी. आणि आपला तवा आता गरम होतो आहे. चुलीवरती परतते मी बाहेर. आणि चुलीच्या जेवणाची चव काही वेगळीच असते बरं का, खूप छान असते. तर बघा आता मी हे मासे तळून घेते.
एका वेळी तव्यामध्ये 5 किंवा 6 मासे बसतात. तर मी त्या हिशोबाने 5-5 मासे एका काही तव्यामध्ये 6 असे बसून मी ते तळून घेते. तर तेच मिठाचं पाणी आणि हळदीचं पाणी मी त्याच्या काप बनवलेत ना, त्यामध्ये सोडते. तर छान होतं आणि वरून झाकण जर ठेवलं ना, तर ते गिजगिज होतं. तर आता सुनबाई म्हणल्या, नाही मी पाट्यावरच वाटण वाटते. तर आपल्याला रस्सा थोडासा करायचा आहे, त्याच्यासाठी वाटण तर पाहिजेच ना. तर तिनं थोडंसं वाटण घेतलं वाटायला आणि ती वाटते तिथंच पाट्यावरती वाटण आणि मी तळते मासं. तर चाललाय आमच्या दोघींचा हे स्वयंपाक इकडून तिकडं. <laughs> तर आता पहिला तवा आपला पूर्ण तळत आलेला आहे. तर तो मी आता काढून घेणार आहे. सगळे उलते पालते करून बघते आणि वरती झाकण जर ठेवलं ना, तर ते गिजगिजीत होतात. तर असे उघडं ठेवलं ना, मग ते असे चांगले राहतात. मासे म्हटलं की तेल भरपूर लागतं त्याला. तर आता माझे तर जवळजवळ 3 किलो आहे म्हटल्यावरती विचारच काय. तर बघा आता आपले एक तवा तर झालाय तळून आणि तो मी आता काढून घेतला. तर आता दुसऱ्या वेळेचं मी ते तव्यामध्ये टाकून घेणार आहे. मी पुन्हा आपली हळद मीठ लावून घेते त्याला छानपैकी. आणि चिलापीचे मासे ना एक लय पटकन होत्यात, ते एकदम पातळ सालीचे असतात, त्याच्यामुळं त्याला जास्त वेळ नाही लागत आणि शक्यतो रश्श्यामध्ये नाही बरोबर होत, कारण त्याचा पूर्ण गाळ होतो. लय म्हणजे असे राहत नाही ते आखाले, सगळे चोथडल्यासारखे होतात. आता रस्सा उगाच थोडासा करणार आहे, का तर आपल्याला भाताबरोबर पण लागणार आहे ना, म्हणून रस्सा अगदी थोडासा. तर मी पुन्हा दुसऱ्या तव्याला 2 तव्या सांगते ना मी, 2 तवे हळद मिठाचे लावून तळणार आणि 2 तव्यांना मसाला मीठ लावून तळणार आहे. तर मी दुसऱ्या तव्याचं पण हळद मीठ लावून घेते. आणि आता पहिला तवा तर पूर्ण तळतच आलेला आहे, तो आता काढून घेणार. आणि हे दुसऱ्या तव्याचे झालेत आपले तळून मीठ हळद मीठ लावून. बघा आता छान तळून झाले.
झाकण नाही ठेवलं ना की मग ते असे कडक थोडक्यात असे निभार राहतात. आणि ह्या माशांना आपल्याला हे लावता येत नाही, रवा, बेसन पीठ किंवा ते काय आपण म्हणतो ते कॉर्नफ्लॉवरचं पीठ, हे नाही लावता येत, तांदळाचं पीठ कडक नाही होत. हे मासे एकदम म्हणजे पातळ सालीचे असतात ना, म्हणून हे शक्यतो हळदी मिठातलं चांगलं लागतात आणि यांना तेच आवडतं त्यांच्या मित्रांना त्यांना, त्यामुळे मी हळदी मिठातलेच तळते. तर काहीमध्ये 6, काहीमध्ये 5 असं करून मी 2 तवे तळून घेते. तर हे बघा, पहिल्या तव्यातले कसे तळून झाले छान अगदी. आणि आता हा दुसरा तवा ठेवलेला, तर हा पण बघा तळत आला आहे. मी आपलं नॉर्मली झाकण ठेवते, कारण त्यांनी वाफ धरले तर ते कडक राहत नाही, ते लूज पडतात, म्हणून वाफ धरून नाही द्यायची, अगदी वरचेवरच ते तळून घ्यायचे. तर हे बघा कसे तळलेत मस्त. आणि आता हे मी देते त्यांना, तर ते तिघं पण बसलेत वरती जाऊन स्लॅबवर, तर त्यांच्यासाठी आता हे एवढं मी पाठवून देते. आणि आता हे जे मी टाकलेत ना तिसऱ्या नंबरचा तवा, तर याच्यामध्ये मी मसाला घातलेला आहे. तर छान असे मसाल्यातले 2 तवे मस्त तळून घेते. बघता बघता वर्ष सरलं. काही चांगल्या आठवणी, काही वाईट आठवणी, सगळ्याचा ठेवा अगदी मनामध्ये जपून ठेवला. तर चला, कसं आहे ना की सुखामागं दुःख येत असतं आणि दुःखाच्या पाठीमागंही सुख असतंच. दिवस मावळल्यानंतर थोडीशी प्रतीक्षा करावीच लागते की सकाळ उजाडणारच असतं, म्हणून सुखाबरोबर दुःखाची सुद्धा आपण पाठ फिरवायची नसते. तर अशा रीतीने बघा आमचे मासे तळून झालेत, आमच्या अण्णांची वरती पार्टी चालली. तर कसे झालेत मासे माझे सांगा तुम्ही, आणि आवडले असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचं वर्ष तुम्हाला खूप आनंदाचं भरभराटीचं जावं हीच प्रार्थना.